नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, कारण आम्ही जे काही व्हिडिओ पोस्ट करतो आहोत ते पोस्ट केलेले तुम्हाला तर कळायलाच हवेत आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. श्री देवेंद्र फडणवीस यांचा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा जो काळ आहे तो एक हाती होता. म्हणजे त्यांनी पक्षांतर्गत पण अनेक जणांचे पंख कापले वगैरे आपण असं म्हणतो, पण एक सोबत उत्तम पद्धतीचं प्रशासन राबवत असताना त्यांना जशा पद्धतीच्या इन्फ्रा प्रोजेक्टवरती काम करता आलं किंवा त्या काळामध्ये फार ज्याला आपण अगदी नावं ठेवू अशा पद्धतीचा कोणताही घोटाळा वगैरे उघडकीस आला नाही. आणि मी हा प्रश्न श्री शरद पवार यांना विचारला होता तेव्हा ते म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये ते सरकार भ्रष्टाचार मुक्त होतं अशी जनभावना आहे आणि होती आणि ती काही खोटी आहे असं मला वाटत नाही. तर शरद पवार यांनीच त्यांना अशा पद्धतीचं प्रशस्तीपत्रक दिलेलं होतं, ज्याची आम्ही नंतर हेडलाईन पण केली, कारण निवडणुकीच्या काळात ती ती गोष्ट होती आणि ते त्यातनंच राजकीय सौहार्द जो असतो तोच महाराष्ट्रात टिकून राहतो, की जे समोरच्या पक्षातल्या नेत्याचं सुद्धा जे बळ आहे ते मान्य करणं. अर्थात त्यावेळेला ती चर्चा होती, आजही तशी आहे की देवेंद्र फडणवीस एक एक उत्तम प्रशासक आहेत. राज्याच्या धोरणासंदर्भामध्ये त्यांना माहिती आहे की महाराष्ट्राला कुठे पुढे घेऊन जायचं आणि आपण बघितलं आणि खास करून प्रशासकीय अधिकारी त्यांच्या ह्या भूमिकेमुळे खुश आहेत की त्यांनी ज्या पद्धतीनं बदल्या केल्या, एक चांगल्या अधिकाऱ्यांना योग्य पोस्टिंग अशा अर्थाने ह्या I P S I S अधिकाऱ्यांच्या बदल्या दिसतात, स्पेशली सेक्रेटरी लेवलवरच्या. मंत्र्यांना सुद्धा त्यांनी सांगितलं की तुमच्याकडचे जे खाजगी सचिव आहेत ते खाजगी सचिव हे मुख्यमंत्र्यांच्या परवानगीशिवाय असणार नाहीत आणि महत्त्वाचं म्हणजे जे सचिव खात्यात आहेत, जे शासकीय सेवेमध्ये आहेत, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इतरचे सचिव नेमता येणार नाही. हे सगळं जरी असलं आणि आज ते दावोसमध्ये असले आणि एक मोठं गुंतवणुकीबद्दलचं त्यांचं विवेचन येणं अपेक्षित असलं तरी आज किती मोठी नामुष्की आहे बघा. जे गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीस यांच्या खूप जवळचे मानले जातात आणि ज्यांना जळगावसारखा नाशिकच्या तुलनेनं छोटा असलेला जिल्हा वगळून त्यांना थेट नाशिकचं पालकमंत्रीपद दिलं होतं, किंवा आदिती तटकरे ज्या वयानं तरुण आहेत आणि त्या सुनील तटकरे यांच्या कन्या आहेत, तर त्या आदिती तटकरे यांना ज्या रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे ते पालकमंत्रीपद रात्री उशिरा शासकीय अध्यादेश काढून सरकारला स्थगित करावं लागलं. म्हणजे एवढं मोठं मॅन्डेट घेऊन आलेलं सरकार हे सत्तेवर आल्यापासून, आणि मी म्हटलेलं आहे की किती आकडेवारी आहे ह्यापेक्षा काय परसेप्शन आहे ते महत्त्वाचं आहे. एकतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये जे सुरू आहे, म्हणजे छगन भुजबळ यांच्या राजीनाम्यानं त्यांचा मंत्रिमंडळात समावेश नसल्यानं जी काही चर्चा रंगली ती शपथविधीच्या सोहळ्यापाठोपाठ सुरू झाली आणि ती आजही थांबलेली नाही. म्हणजे सरळ सरळ अजित पवार यांच्या नेतृत्वाला छगन भुजबळ यांनी आव्हान दिलेलं आहे आणि हा वाद इतक्यात थांबेल असं मला अजिबात वाटत नाही. इनफॅक्ट छगन भुजबळ यांची पुढची राजकीय वाटचाल काय असेल याचा आज अंदाज बांधणं कठीण असलं तरी त्या दोघांच्या मनामधले जे मनभेद आहेत ते मतभेदाच्या पलीकडे गेलेले आहेत. त्यामुळं तिथे जे आपल्याला दिसतं आहे की तो दोघांच्या म्हणजे वरिष्ठ पातळीवरच्या नेत्यांच्या संघर्षाची जी काही किनार आहे ती आपण आता बघतो. धनंजय मुंडे यांच्या निमित्तानं ते स्वतःच काल म्हणाले की पक्षातलेच काही लोक अजित पवारांना सांगतायत की माझा जो राजीनामा आहे तो गाय घ्यायला हवा. आणि असं दिसतंय की धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावरून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण आलबेल नाही आहे. दुसरीकडे भाजपामध्ये नेहमीप्रमाणेच काही होत नाहीये, भाजपमध्ये सगळं आलबेल आहे, व्यवस्थित चाललेलं आहे, पण एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये अजिबात आलबेल नाहीये. मंत्रिपद न मिळालेले अनेक लोक हे त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात पण फिरकलेले नाही. आता काल बघा, भरत गोगावले हे त्यांना मंत्रिपदाचा लाभ झाला, पण भरत गोगावले ह्यांच्या एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदाच्या काळातल्या घेतलेल्या निर्णयांची चिकित्साच देवेंद्र फडणवीस यांनी करायला सुरुवात केली. आणि ते एकटेच नाहीत, खुद्द एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातल्या कोस्टल रोड संदर्भामध्ये जो काही टेंडरचा प्रक्रियेचा भाग सुरू केला होता त्याच्याही बातम्या माध्यमात आल्या. यापूर्वीचे आरोग्यमंत्री श्री तानाजी सावंत यांनी ज्या आरोग्य विभागातल्या बदल्या केलेल्या होत्या त्या बदल्यांनाही मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली. म्हणजे हे जे क्लीनअप मिशन आहे ते मिशन सुरू असल्यामुळे त्याच्या माध्यमात बातम्या येतच होत्या, परंतु भरत गोगावले यांचं रायगड जिल्ह्यावरती असलेलं प्रेम म्हणजे पालकमंत्री होण्याची त्यांची किती मनीषा आहे ती काही साध्य झाली नाही. आणि त्यानंतर मग त्यांच्या समर्थकांनी काल राष्ट्रीय महामार्गावरतीच टायर वगैरे जाळले आणि पुन्हा गुलाबराव पाटील यांनी दादा भुसे, माझ्या मते आत्ता एकनाथ शिंदे यांच्या गटात असलेल्या मंत्र्यापैकी एक विश्वास आश्वासक चेहरा दिसतोय दादा भुसे यांचा, कारण त्यांनी शांतपणे शिक्षण विभागातल्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला सुरुवात केली आहे. सीबीएसई पॅटर्नच्या धर्तीवरती महाराष्ट्रातल्या शालेय शिक्षणामध्ये काही बदल करता येतील का ह्याबद्दल ते मंडळींशी बोलतायत आणि तो एक गोष्ट चांगली आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आजवर जेवढे जेवढे शिक्षण मंत्री झाले ते ह्या ना त्या कारणामुळे वादग्रस्त झालेले आहेत. म्हणजे मागच्या शिक्षण मंत्री हे काम न करण्याच्या कारणामुळे वादग्रस्त ठरलेले होते. शेवटपर्यंत त्यांनी बहुतेक वेळेला काम करण्याच्या त्यांच्या पद्धतीत काही सुधारणा केलेली आहे, त्याचा त्यांना फटकाही बसला असं दिसतंय. आता पुन्हा असं दिसतंय की दादा भुसेंना जे स्वतः मालेगावचे आहेत त्यांना नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद न देता त्यांना विदर्भातल्या जिल्ह्यातलं पालकमंत्रीपद दिलंय आणि त्याबरोबर भरत गोगावलेंना संधी मिळाली नाही. तर ही गोष्ट ही गुलाबराव पाटलांनी जाहीर बोलून दाखवली की ज्या गुलाबराव पाटलांकडे सध्या जळगावचं पालकमंत्रीपद आहे आणि म्हणून सरकारवरती नामुष्की एवढी आली की दोनच दिवसापूर्वी झालेल्या नियुक्त्यांना स्थगिती द्यावी लागली. मला खात्री आहे की श्री देवेंद्र फडणवीस म्हणतील की अशा गोष्टी सरकारमध्ये होत असतात वगैरे वगैरे, पण ह्या सगळ्यांची गोळाबेरीज जी आहे ना ती गोळाबेरीज ही आहे की देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ह्या काळातला त्यांचा जो कारभार होता तसा कारभार ही परिस्थिती असणार नाही. त्यांना सरकार चालवताना कदाचित पक्षांतर्गत काही फारशा आव्हानांना सामोरं जावं लागणार नाही, परंतु त्यांना आपल्या सहकारी मित्रांना बरोबर घेऊन चालताना मात्र मोठ्या अडचणीचा सामना करावा लागणार लागणार आहे. कारण शिवसेनेच्या मंत्र्यांच्या कार्यशैलीमध्येच मोठे प्रश्न आहेत.
आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस काळामध्ये तुलनेनं अत्यंत कमी महत्त्वाची खाती देऊन तशी भाजपनं शिवसेनेची बोळवण केली होती. आत्ता तशी परिस्थिती नाही. म्हणजे मुंबई शहराचं पालकमंत्रीपद किंवा ठाणे शहराचं पालकमंत्रीपद श्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे आणि तिथे आता महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. एकनाथ शिंदे यांच्या आधीच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये प्रशासन पुरतं ढेपाळलेलं होतं आणि अनेक निर्णय हे वादग्रस्त आहेत. खरं म्हणजे त्याची सगळ्याची चौकशी झाली. आताच पुण्यात पुण्यातल्या माध्यमात बातम्या आहेत की पुणे शहरातल्या अनेक रिझर्व्ह केलेल्या भूखंडांना डिरिझर्व्ह करण्याची जी प्रक्रिया केली आणि अनेक लोकांनी त्याला विरोध करून सुद्धा ती प्रक्रिया पुढे ब्लॅटंटली राबवली, तर आज नाही तर उद्या ह्या संदर्भामध्ये न्यायालयीन चौकशा होणारच आहेत, न्यायालयीन पिटिशन्स बनतील, त्याचा फार काही परिणाम जरी होणार नसला तरी शिवसेनेच्या कार्यकाळामधला त्यांच्या मंत्र्यांचा जो मंत्रालयीन कामकाजातला वावर आहे काय कायमच चर्चेचा विषय आहे. तो अगदी पंच्याण्णवला पण होता मध्ये, तेव्हा ते शिवसेना आणि भाजपमध्ये एकत्रित होते तेव्हाही होता आणि तो पुढेही असणार आहे. त्यामुळे Devendra Fadnavis zero point O जे काही होतं सुरुवातीचं, म्हणजे झिरो पॉईंट ओ म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस यांचा पहिला कार्यकाळ आणि आत्ताच्या कार्यकाळामध्ये खूप फरक असणार आहे. आणि या सगळ्याचे परिणाम ना महाराष्ट्राच्या एकूणच विकासाच्या वाटचालीवरती होत राहतील. कारण एक देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार हे वेगळ्या पद्धतीने प्रशासन चालवण्याचा प्रयत्न करतील आणि अजित पवार यांच्याच खात्यातले मंत्री, आता कारण श्री धनंजय मुंडे यांच्याच कार्यकाळामध्ये कृषी मंत्री म्हणून त्यांनी घेतलेल्या निर्णयांची चिकित्सा मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं सुरू केलेली आहे. त्याच्यातही फार काही होणार नाही, कारण आता जसा भाव त्यांनी घेतलाय की कुणीही उठेल आणि राजीनामा मागेल तर काय राजीनामा घ्यायचा का, ही जरी गोष्ट राजकीयदृष्ट्या बरोबर असली तरी परसेप्शनच्या दृष्टीनं एवढं मोठं मॅन्डेट घेऊन आलेलं सरकार हे सतत वादग्रस्त बनत चाललेलं आहे. आणि आज ह्या सरकारला विरोधी पक्षाचं बळ पुरेसं नसल्यामुळं आणि काँग्रेस पक्षामध्ये संपूर्ण चिडीचूप असल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवारांचा गट कधीही पूर्णपणे विघटित होईल अशी शक्यता असल्यामुळं आणि उद्धव ठाकरे यांच्यासमोरचे चॅलेंजेसच खूप वेगळे असल्यामुळं विरोधी पक्षामध्ये फारसं बळच उरलेलं नाही. आणि अशा काळामध्ये माध्यमं, सोशल माध्यमं आणि लोकांचं परसेप्शन ह्या बळावरती सुद्धा हे सरकार अडचणीत येऊ शकतं, सतत चर्चेत राहू शकतं. पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये हे जे दोन इतर सहकारी मित्र पक्ष आहेत त्यांना बरोबर घेऊन चालणं हे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी कमालीचं अडचणीत असणार आहे. विशेषतः भरत गोगावलेंसारखी मंडळी की ज्यांनी एस टी महामंडळामध्ये बसेस भाडेतत्वावरती घेण्याचा अत्यंत वादग्रस्त निर्णय घेतला, जिथे चौवेचाळीस रुपये प्रति किलोमीटर दराने तुम्हाला बस उपलब्ध होती होती तिथे दहा रुपये वाढवून तुम्ही पंचावन्न रुपये किलोमीटरनी म्हणजे साधारणतः दोन एक हजार कोटी रुपयाचा संभावित घोटाळा होणार होता.
जो आता रोखला गेला आणि त्याची पुन्हा नव्याने टेंडर प्रक्रिया करा वगैरे असं म्हणतात. हेच ते भरत गोगावले आहेत की ज्यांना आदिती तटकरे यांच्या रायगडच्या पालकमंत्री पदावरून आक्षेप आहे, नव्हे त्यांनी तो प्रतिष्ठेचा मुद्दा केला आहे. आणि नाशिकमध्ये पण तीच परिस्थिती आहे, कारण नाशिकमध्ये अजित पवार गटाचं म्हणणं असं आहे की आमचे आमदार जास्त आहेत, मग त्याच निकषावरती पुण्यात काय करायचं असं जर कोणी प्रश्न विचारला तर मोठ्या अडचणी होतील, किंवा लातूरमध्ये काय करायचं असा जर प्रश्न विचारला तर मोठ्या अडचणी होतील, कारण लातूरमध्ये जरी भाजपचे पालकमंत्री असले तरी लातूर जिल्ह्यामध्ये ज्यांना पालक ज्यांना मंत्रिपद मिळाले ते एक असे असे बरेच गोष्टी असणार आहेत की ज्या गोष्टींची उकल ही देवेंद्र फडणवीस यांना करावी लागणार आहे. आणि म्हणून मी म्हटलं की देवेंद्र फडणवीस यांच्या समोर पूर्वी त्यांनी जशा पद्धतीनं स्थिर सरकार चालवलं त्यापेक्षा मोठे चॅलेंजेस आहेत. स्पेशली हे जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांच्या कारभारावरती खूप सारं लक्ष ठेवावं लागणार आहे, कारण केवळ त्यांच्याकडे खाजगी सचिव नाही आहेत म्हणून ते क्लुप्त्या करायचे थांबतील असं अजिबात वाटत नाही. आणि हे मी म्हणत असताना एकनाथ शिंदे गटातल्या काही मंत्र्यांचे चेहरे तुमच्या डोळ्यासमोर येऊन गेले असतील, श्री अजित पवार यांच्या मंत्रिमंडळातल्या काही मंत्र्यांची नावं तुमच्या डोळ्यासमोर येऊन गेली असतील, तसंच भारतीय जनता पार्टीतल्याही काही नेत्यांची नावं तुमच्या डोळ्यासमोर येऊन गेलेली असतील. So future is quite tardy, आपण ज्याला म्हणू की शेकी असणार आहे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी. आणि त्याची चुणूक दिसतेय की ज्याच्यातनं एवढी मोठी नामुष्की सरकारला केवळ दोन दिवसामध्ये सहन करावी लागली की नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती द्यावी लागली. थांबूया आपण इथे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या राजकीय घडामोडींचं विश्लेषण हे होत राहील, तटस्थपणे होत राहील, कोणाला आवडो किंवा न आवडो, परंतु याची आत्ता महाराष्ट्राला खूप गरज आहे. ज्या पद्धतीचा विरोधी पक्ष आहे, ज्या पद्धतीनं सोशल मीडियावरती पण दोन्ही बाजूने एकारलेपणा आलाय आणि माध्यमातलीही अनेक मंडळी विभाजित झालेली आहेत, त्यावेळेला ह्याची जास्तच गरज वाटते. म्हणून पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, एन डी टी व्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा, कारण त्याच्याशिवाय आम्हाला काय म्हणायचंय ते तुम्हाला कळणारच नाही. थांबूया.